पण ते मी करू शकले नसते, कारण कुठेतरी तो एक अ, मला काहीतरी नवीन करण्याची हौस खूप आहे.
हो.
त्यामुळे एक पॉईंटच्या नंतर असं वाटतं की आता हे आपण केलं आहे, आता ह्याच्या पलीकडे नाही आपण करू शकत.
हं.
आपल्या मुली कुठल्या कुठे गेल्या आहेत आणि त्याचं कुठेच रिफ्लेक्शन आपल्या television मध्ये नाही आहे.
हं, ओके. हं.
होते, पण अशी सासू जी खूप छळ करते आपल्या द-, आपल्या सुनेचा वगैरे, असं कसं म्हणजे नाही, आणि मी करूच शकणार नाही.
मग तुम्ही काय बघतात? बरं. पण आम्ही बघू शकणार नाही renuka shahane यांना.
की मूर्खपणाचं वाटतं लोकांना की तुम्ही सत्यवादी आहात, तुम्ही काय म्हणजे उगाच काय जग कुठे चाललंय आणि तुम्ही माधुरीला ते, त्याच इंडस्ट्रीची मानते.
वॉव! हं. हो.
<laughs> जरी तिने हिंदीमध्ये सगळ्यात जास्त काम केलंय, पण तरीही म्हणजे तिचं जे ग्राउंडिंग आहे, म्हणजे पोहे आवडणं आणि बाकी सगळं, अगदी इतकी ग्राउंडेड आहे ती.
Right, right. राइट.
अ, भावनेची भाषा आहे ती आपली मातृभाषा आहे, त्यामुळे त्यात काम करायला मिळणं हे मला खूपच म्हणजे महत्त्वाचं वाटतं.
हं. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर आज माझ्यासोबत ज्या अभिनेत्री आहेत त्यांच्या म्हणजे स्माईलचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे आणि त्यांची स्माईल बघून खरं तर खूप आनंद होतो आणि खूप छान वाटतं. हे तर आहेच, पण television वरचा एक गाजवलेला चेहरा असं आपण म्हणूयात आणि उत्तम अभिनेत्री renuka shahane आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत रेणुकाताई.
हॅलो, धन्यवाद.
<chuckles> हां, हीच स्माईल म्हणत होती मी. <laughs> पण रेणुकाताई, devmanusमध्ये तुम्ही आहात म्हणजे हे आम्हाला जेव्हा कळलं खूप उत्सुकता वाढली, उत्कंठा वाढली, कारण mahesh manjrekar आणि renuka shahane हे पेअरिंग आम्हाला बघायला मिळणार आहे.
<laughs> हो, बरोबर.
तुम्हाला याबद्दल कळलं, तुम्हाला काय वाटत होतं की कशा पद्धतीनं ही केमिस्ट्री वर्कआउट होईल या सर्व?
ॲक्चुअली मला खूपच, अ, म्हणजे उत्सुकता होती, कारण मी ब-, महेशला खूप वर्ष ओळखते, पण आम्ही एकत्र कधीच काम केलं नव्हतं.
हो.
तर एक असं जेव्हा पेअर, अ, समोर येतं तेव्हा एक ऑडियन्सला पण काहीतरी नवीन बघण्याचा आनंद मिळतो.
हो.
आणि, अम, कारण तुम्ही खूप जर काम केलं असेल तर मग एक आपण, आपण पण एका पॅटर्नमध्ये घुसतो की एक सवय इतकी होते एकमेकांबरोबर काम करायची.
राईट. हं.
तसं महेश बरोबर नव्हतं, ते असं वेगळं होतं, you know, <laughs> नवीन होतं.
right.
त्यामुळे ते, अ, काम करताना पण, कारण मातब्बर कलाकार आहे महेश, त्यामुळे एक सहजता निर्माण झाली लगेचच, आणि त्यामुळे आमचे सीन्स खूप चांगले खुलले आहेत आणि, अ, खूप मजा आली काम करायला.
हं. राईट. आणि ट्रेलरने उत्सुकता वाढवली ज्या पद्धतीने आम्ही बघतोय. तुम्हाला स्पेशली आम्ही अशा लुकमध्ये किंवा अशा भूमिकेमध्ये आतापर्यंत बघितलेलं नाहीये, त्यामुळे आम्हाला बघणं उत्सुकतेचं आहे की क-, काय पद्धतीनं ते कॅरेक्टर पुढे जाईल आणि तुम्ही करताय ते.
हं. हो. हो. एक्झॅक्टली. माझ्यासाठी खूपच नवीन कॅरेक्टर आहे हे. एकतर, अ, म्हणजे शहरी, अ, पणा कम्प्लिटली बाजूला ठेवून का गावाच्या वातावरणाच्या बाईचा रोल होता, आणि एक साधेपणा आहे त्यांच्यामध्ये आणि त्या दोन्ही, अ, केशव लक्ष्मी दोघांमध्येही.
वेगळा. हां. हं.
तर, अ, तो एक, अ, एक लय वेगळी असते ना गावाची, म्हणजे जरा अ, आपण मुंबईच्या अ, जर तुलनेत बघितलं तर निदान अ, स्पीड त्याचा मायनस फोर असेल असं.
हं. हो, अगदी, अगदी.
<laughs> तर ते कुठेतरी आपण अशाच ठिकाणी जन्मलो, जगलो, हे जो काय एक फील आहे तो दिसला पाहिजे आणि तो बिलिव्हेबल वाटला पाहिजे.
हं. राइट.
तर ते अ, करताना खूप मजा आली.
नक्कीच.
हं.
आणि अ, तुम्ही जसं म्हटलं, की तो एक अ, म, चाचेबद्धपणा किंवा त्या ह्याच्यामध्ये तुम्ही कधीच राहिला नाहीत.
हो.
कारण तुम्ही बघितलं तर मराठी चित्रपट असेल किंवा हिंदी चित्रपट, चित्रपट फार कमी केलेले आहेत.
नाही, नाही. हं.
पण त्याच्यामध्ये एक व्हेरिएशन आणण्याचा, जसं हम आपके है कौन मधली renuka shahane म्हणजे आम्हाला कायम लक्षात तीच राहणार आहे.
हो. हो. बरोबर.
अ, कारण त्याच्यातलं लोकप्रियता तर आहेच, पण ते कॅरेक्टरही प्रेक्षकांना आवडलं.
<laughs> हो.
पण ती renuka shahane त्यानंतर पुन्हा दिसली नाही. ते एक जे आहे ते तुम्ही सातत्य कायम ठेवलं.
हो. नाही, कारण त्यासारखंच जर मी केलं असतं तर मग अ, म्हणजे त्याची मग किंमत राहिली नसती.
अगदी.
हम आपके है कौनची. आणि हे मला राजबाबूंनी सांगितलं होतं.
बरं.
ते म्हणाले की आता यश मिळालंय तुला, ह्या युजली आपल्या कॅरेक्टर आर्टिस्टचं पाहिलं तर तेवढं यश मिळत नाही, कारण मुख्य जे अ, कॅरेक्टर्स असतात अ, आणि हिरो हिरोईन असतात त्यांना तर डेफिनेटली मिळतंच, कारण ते खूप मोठे स्टार्स असतात.
हो.
पण त्यांच्याबरोबरची जी पात्र आहेत त्या सगळ्यांनाच इतकं यश मिळणं, तो एक एक चित्रपट असा रेअरली येतो आणि त्या लकीली त्या चित्रपटात मी होते.
हो. अगदी.
आणि अ, राजबाबूंनी मला सांगितलं होतं की हे बघ, आता तुला अशा पद्धतीचे अनेक रोल मिळतील, पण तू जर ते करत राहिलीस तर मग ह्याची किंमत डेफिनेटली कमी होईल लोकांच्या डोक्यात.
हं. राहणार नाही. हं.
त्यामुळे ती जी इमेज आहे ती राखणं हे तुझ्या हातात आहे, तुझे पुढचे निर्णय ठरवतील.
राइट.
आणि ते त्यांनी खूप मला गायडन्स दिली त्यावेळेला, त्यामुळे मला सोपं पडलं ते की अशा अशा पद्धतीच्या भूमिका ज्याच्यामध्ये काही वेगळं करण्यासारखं नाही आहे तर मग त्या मी टाळल्या.
हं. नक्कीच. पण तुमच्याकडे बघितल्यानंतर ते वाटतं ना, की प्रत्येकाला आपला वाटणारा चेहरा, तो आपलेपण म्हणजे तुम्हाला अनेक फॅन्स आणि प्रेक्षक भेटत असतील, तेही सांगत असतील, की तुम्हा तुम्ही आम्हाला आमच्या घरातले वाटता.
<chuckles> हो.
काय वाटतं ते फॅक्टर तुमच्यामध्ये आहे?
<laughs> ते मला खूपच आवडतं, कारण एवढं प्रेम मिळणं म्हणजे किती भाग्याची गोष्ट आहे एकतर. आणि तुम्ही जेव्हा कोणी आपल्या कुटुंबातलं एक असं म्हणतं तेव्हा लिटरली तो भावनिक संबंध असतो आणि तो कुठल्याही अभिनेत्याला क्रिएट करणं आणि ते पण मोजक्या कामात हे फार अ, कठीण आहे.
हो. हं. अगदी.
आणि ते माझ्यासाठी असं आपसुकच ब- आलं आणि ते <chuckles> एक्झॅक्टली.
ते वाटतं ते हम आपके हैच्या कॅरेक्टरमुळे झालं निर्माण?
हां, घरातलीच कोणीतरी आपली वहिनी, आपली बहीण, You know नात्यातली कोणीतरी.
हं.
मग television मध्ये पण जी कामं केली त्याच्यामध्ये पण girl next door, woman next door, एक अ, असं ज्यांच्याबरोबर आपण रिलेट करू शकतो.
right. हं.
अ, त्यामुळे ते ब- मला त्याचं डेफिनेटली ॲडव्हान्टेज मिळालं आहे.
राइट.
<laughs>
पण तुम्ही television चा तो प्रत्येक काळ गाजवला म्हणजे सुरभीसारखा कार्यक्रम असेल किंवा अ, वेगळ्या पद्धतीचं होस्टिंग तुमचं जे कायम त्याच्याबद्दल बोललं जातं किंवा मग दुसऱ्या अ, मालिकांमधनं असेल, तर तो काळ तुम्ही बघितलेला आहे.
हं. हो. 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 हो.
आत्ताचं जेव्हा television बघता काय वाटतं? काय जाणवतंय तुम्हाला?
मला वाटतं डेली सोप्सच्या बाबतीत मी म्हणेन की तुम्ही म्हणजे ज्याचा शेवटच तुम्हाला माहिती नाही किंवा मध्यही माहिती नाही, तर ते करताना मला म्हणजे इनफॅक्ट त्या कलाकारांचं खूप कौतुक वाटतं.
हं.
कारण ते मी करू शकले नसते. म्हणजे त्या काळात मी असं काम करूच शकले नसते आणि ते इतक्या अ, म्हणजे अ, काय म्हणतात त्याला प पूर्ण शंभर टक्के जीव ओतून करतात.
बरं. हं.
की ते मला खरंच खूप अ, अमेझिंग वाटतं. पण ते मी करू शकले नसते. कारण कुठेतरी तो एक अ, मला काहीतरी नवीन करण्याची हौस खूप आहे.
हो.
त्यामुळे एक पॉइंटच्या नंतर असं वाटतं, की आता हे आपण केलंय, आता ह्याच्या पलीकडे नाही आपण करू शकत.
हं. राइट.
तर ती डेफिनेटली अ, आजच्या television मध्ये आणि तो फरक आहे. आणि आजचं मी television मध्ये एक नक्कीच मिस करते, की थोडे थोडासा म्हणजे जो प्रोग्रेसिव्ह काळ होता तो, तर तसं नाही दिसायला मिळत इनफ.
हं. हं.
म्हणजे आपल्या मुली कुठल्या कुठे गेल्या आहेत आणि त्याचं कुठेच रिफ्लेक्शन आपल्या television मध्ये नाहीये.
ओके. हं. राइट.
तर ते एक मी मिस करते.
पण अजूनही तुम्हाला विचारणा होत असेल, तेव्हा तुम्ही काय बघतात?
होते, पण अशी सासू जी खूप छळ करते आपल्या द अ, आपल्या सुनेचा वगैरे असं कसं म्हणजे?
बरं. पण आम्ही बघू शकणार नाही renuka shahane यांना.
नाही आणि मी करूच शकणार नाही.
छळ करणारी सासूच्या भूमिकेत.
छी! तेच. आणि हिंदीमध्ये तर पदर-बिदर घेऊन आणि छळ मी म्हटलं नाही यार, हे असलं काही मला प म्हणजे प पोहचवायचंच नाहीये ऑडियन्सपर्यंत.
नाही.
तर जी मी गोष्ट बघणार नाही किंवा जी मला आवडणार नाही, की माझ्या घरच्या मुली बघतील, त्याच्यात मी काम कसं करू?
अगदी, अगदी. एक्झॅक्टली. हं. राइट. पण devmanus जे कॅरेक्टर खूप प्रॉमिसिंग वाटतं आणि आम्हाला त्याबद्दल थोडंसं जर सांगितलं तुम्ही कशा पद्धतीनं ते अ, त्याचे लेयर्स आहेत.
हो. म्हणजे एक तर ते अ, एक तर त्याचा आध्यात्मिक खूप मोठा लेयर आहे. तो म्हणजे ते वारकरी आहेत.
हं. वारकरी.
आणि अ, वारीला दर अ, अ, वर्षी जातात आणि अ, त्यांच्याकडे म्हणजे तो एक अ, वारकऱ्यांचा जो जीवन दृष्टिकोन आहे, अ, जिथे अ, एक समाधानी वृत्ती असते.
हो.
खूप अपेक्षा नसतात, निरपेक्ष जगणं असतं.
राइट.
अ, आपल्या पलीकडे समाजाबद्दल पण भान असतं त्यांना.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी अं, एक अ, पोर्ट्रे करताना अ, त थोडासा तो चांगुलपणा आपल्यात उतरतो असं वाटतं मला.
हं, हं.
आणि तो ऑडियन्सनी पण बघून जर त्यांच्यामध्ये उत उत उतरला तर खूपच चांगली गोष्ट आहे.
उतरलं तर.
अर्थात अशा सामान्य जगणाऱ्या लोकांच्या आयुष्यात असामान्य काहीतरी घडतं आणि त्याच्यानंतर तुमची खरंच नैतिक मूल्य काय आहेत त्याच्याबद्दल चर्चा तुम्हाला करावी लागते.
हं. हां. राइट.
अ, तुमचे निर्णय काय असतील? तर मला असं वाटतं की हा एक विषय जो अ, चर्चेचा पण विषय आणि विचार करण्याचा पण विषय आहे. आणि ते आजच्या युगात सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे मला वाटतं.
राइट. हं.
जिथे अ, खोटं खोटेपणा खूप अ, चांगल्या पद्धतीने बघितला जातो. आजकाल सत्य बोलणारे लोकच नको असतात लोक लोकांना.
हं.
You know त्याला कुठेतरी एका वेगळ्या नजरेने इनफॅक्ट बघितलं जातं, की मूर्खपणाचं वाटतं लोकांना, की तुम्ही सत्यवादी आहात, तुम्ही काय म्हणजे उगाच काय, जग कुठे चाललंय आणि तुम्ही म्हणजे अशा पद्धतीचं जग असताना त्याच्यामध्ये केशव आणि लक्ष्मी एक असं पेअर की ज्यांनी आयुष्य एकत्र काढलंय आणि एकमेकांची साथ देत इथपर्यंत पोचलेत, ते बघणंच इतकं असं विश्वास वाटतो एक चांगुलपणावर, you know.
Right. वॉव! हं. राइट. हं. Right. पण तुम्ही ते सगळं आध्यात्मिक वातावरण त्या शूटच्या निमित्तानेही अ, मला वाटतं तुम्हाला तो अनुभवता आलेला आहे, तर त्याबद्दलही सांगा, कारण तिथे गेलं.
हो. म्हणजे मी वारीला अनफॉर्च्युनेटली नव्हते.
बरं.
अ, ते महेशनीच एक्सपिरियन्स केलं, पण त्याच्या एक्सपिरियन्समधून मला ते जाणवलं की कसं आपण ना, अ, हल्ली मी जसं अ, दुसरीकडे पण म्हटलं की अ, धर्म म्हणजे हे दाखवण्याची गोष्ट झाली, you know, आणि अध्यात्म ही दाखवण्याची गोष्ट नसते, ती आपल्या रक्तात भिनलेली असते.
हं.
तर तो जो फरक आहे तो वारीच्या लोकांमध्ये दिसतो. त्यांचा जो म्हणजे त्यांचा जो विश्वास आहे आणि तो कुठेही इतरांना दाखवण्याची त्यांना गरज भासत नाही.
राइट. हं.
ते आपलं आपलं काम करतात, आपलं अध्यात्म चालू असतं आणि त्यांचा रोजच असतो.
हो.
म्हणजे अ, हरिपाठ, हरिनाम हे रोज चालू असतं त्यांचं सातत्याने आणि वर्षानुवर्ष, युगानुयुग चाललेलं आहे लिटरली.
हं. राइट.
त्यामुळे ते मला फार निस्वार्थ प्रेम, ऑल्सो आलिया भोगासी असावे सादर, you know, तर ते कुठेतरी समाधानी जी वृत्ती आहे ना ती हल्ली कोणामध्येच दिसत नाही, ती आपल्यामध्ये पण नसते.
आणि ते निस्वार्थ प्रेम आणि ती भक्ती आहे. हो, हो. राइट.
तर ते अनुभवल्यानंतर आपल्याला कळतं की नाही यार, हे खरं जगणं आहे.
राइट. पण अ, mahesh manjrekar आणि renuka shahane आम्ही हे जे पेअरिंग म्हणजे त्यांच्यासोबतचं एक अ, पती-पत्नीवालं जे एक केमिस्ट्री असते एका वे अ, वेगळ्या वयोगटातलं आणि ते जेव्हा चित्रपटामध्ये येतं ते ते बघणं महत्त्वाचं असतं.
हो. हो. हो.
तर ती कशी वर्क झाली याच्या बाबतीत?
हो, हो. मला वाटतं की ते एकतर आपण एक कलाकार म्हणून एक लेव्हलची सहजता आपण अ, अनुभवाने शिकलोय आणण्यासाठी. पण अ, जेव्हा अशी मैत्री असते माझी, म्हणजे ओळख पण इतक्या वर्षांची आहे ना, की त्यामुळे ती सहजता अजून वाढते आणि जे अपेक्षित आहे दिग्दर्शकाला त्या दोन्ही पात्रांकडून ते मग अभिनीत करण्यात खूप अ, म्हणजे सोपं जातं.
हं. राइट.
आणि अ, पहिल्या ऑफकोर्स दिवशीच आपली ती ते नातं, सेटवरचं नातं पण एस्टॅब्लिश होतं एक.
हो, हो.
आणि ते आम्हाला कुठेच असं वाटलं नाही की आम्ही एकमेकांबरोबर पहिल्यांदाच काम करतोय किंवा you know सेटवर पहिल्यांदा एकत्र आहोत.
हं. राइट.
तर ती सहजता जी दिसलीच पाहिजे अशा कपलमध्ये, जे ज्यांनी इतका काळ एकत्र काढलेला आहे, तर ते पहिल्या क्षणाला दिसलं पाहिजे की ह्यांनी ते तेवढं आयुष्य एकत्र काढलंय.
हं.
तर ते <chuckles> तर हां, तर ते म्हणजे इतकं असं कॅज्युअल आणि असं मस्त होतं तो सीन.
ते जाणवलं तुम्हाला सीन करताना पहिल्या क्षणात? हं.
बाजारातलाच आम्ही ॲक्चुअली पहिल्या दिवशी केला.
पहिला सीन दिला.
त्यामुळे खूप मजा आली काम करायला. खूप, खूपच मजा आली.
पण जेव्हा तुम्ही एखाद्या कलाकारासोबत काम करता, तो कलाकारही तुमच्याबद्दल भरभरून बोलत असतो आणि तुम्हीही त्या कलाकारावर म्हणजे अ, whether it is Shahrukh Khan असेल, माधुरी दीक्षित असेल, हे सगळ्यांसोबत तुम्ही काम केलेलं आहे.
हो. <laughs> याह.
कारण तेही तुमच्याबद्दल बोलत असतात आणि तो बॉन्ड प्रत्येक को-ॲक्टरसोबत तुम्ही त्या पद्धतीनं ठेवलेला आहे.
हं. हो.
स्पेशली जेव्हा माधुरी म्हणजे आम्ही तुम्हा दोघींना जेव्हा एकत्र बघतो बकेट लिस्टच्या वेळेसही व्हिडिओज वगैरे तुमचे डान्स आम्ही बघितले ऑन सेट, तर तेव्हा वाटलं हे नातं आहे, काहीतरी आहे यांच्यामध्ये बॉन्ड.
हो, हो. याह. <laughs> आहे, स्पेशल आहे.
हां.
स्पेशलच आहे आणि ते पण कारण आम्ही दोघी मराठी आहोत आणि अ, म्हणजे अ, ते कल्चरली आम्ही जोडले गेलेले आहोत आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण ते बघतो अगं. म्हणजे आता सुबोध आणि मी पण आम्ही एकत्र काम केलं नाही.
हं.
फक्त एकमेकांना ओळखत होतो एवढे वर्ष. जेव्हा सेटवर काम करतो तेव्हा लगेच असं आमचं ट्युनिंग इतकं जमतं ना, त्यामुळे ती एक गंमत आहे.
हो.
ती एक म्हणजे कम्फर्ट झोन आहे तो आपला मराठी इंडस्ट्री.
राइट.
त्यामुळे अ, मरा मी माधुरीला ते त्याच इंडस्ट्रीची मानते.
हो.
<laughs> जरी तिने हिंदीमध्ये सगळ्यात जास्त काम केलंय, पण तरीही म्हणजे तिचं जे ग्राउंडिंग आहे, म्हणजे पोहे आवडणं आणि बाकी सगळं, अगदी इतकी ग्राउंडेड आहे ती.
Right, right. राइट.
मस्त आहे. <chuckles>
पण अ, जेव्हा आम्ही renuka shahane म्हणतो म्हणजे हिंदीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं कामं केलेली आहेत, ती लोकप्रियता असेल, ते असताना देखील मराठीत जे काही छान मिळेल कंटेंट त्यावेळेस तुम्ही आवर्जून काम केलेलं आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला ते रूट कायम जोडलेलं?
डेफिनेटली. मला तर म्हणजे अ, मला तर म्हणजे म मी त्रिभंग हा चित्रपट जो लिहिला होता तो ॲक्चुअली मराठी होता.
हं.
तो नंतर त्यांनी हिंदी केला तो म्हणजे मला त्याच्यावर खूप अ, मेहनत करावी लागली, कारण ओरिजिनली मराठी आणि इंग्लिश असा हो होता तो चित्रपट.
हो. हं.
आणि माझं पहिलं म्हणजे आपण मातृभाषेबद्दलच आपण आधी विचार करतो ना, त्यामुळे मी काही हिंदी विचार करून लिहूच शकत नाही.
विचार करतो. हं.
आधी माझा विचार मराठीच असतो. आता मी रिसेंटली एक अ, ॲनिमेशन फिल्म अ, लिहिली आणि प्रोड्यूस केली, दिग्दर्शित केली, धावपट्टी नावाची.
हं.
ती पण मराठी मराठी ॲनिमेशन फिल्म आहे, छोटी आठ मिनिटाची.
हो, मराठीत.
त्यामुळे अं, ते म्हटलं तर आपल्या जी अ, भावनेची भाषा आहे ती आपली मातृभाषा आहे.
हं.
त्यामुळे त्यात काम करायला मिळणं हे मला खूपच म्हणजे महत्त्वाचं वाटतं आणि अ, मला ते करायला पाहिजेच आणि मी करणारच आहे.
राइट. आणि जेव्हा तुम्ही कोणत्या मराठी चित्रपटाचा भाग असता, कोणत्याही प्रोजेक्टचा, तेव्हा आम्हालाही उत्सुकता असते की renuka shahane आहेत म्हटल्यावर काहीतरी वेगळं असणार आहे आणि ते इंटरेस्टिंग बघायला मिळणार आहे आणि तेच देवमाणूसच्या बाबतीतही होणार आहे नक्कीच.
<laughs> Thank you.
खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान वाटलं पुन्हा एकदा तुमच्याशी गप्पा मारून.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा ताई.
<laughs> धन्यवाद.
Thank you.
<chuckles>